हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीन ते चार पाकळ्या लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला एक चमचा बडीशेप घालायची आहे, एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा धने घालायचे आहेत आणि आपल्याला हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने वाटण वाटून घेतलेलं आहे. तर एका साईडला वाटण ठेवूया, आपण आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला कट करून घेतलेली मेथी घ्यायची आहे. तरी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार मेथी कमी जास्त घेऊ शकता. इथे मी अर्धी गड्डी मेथी वापरलेली आहे. तर मेथी घातल्यानंतर आपल्याला एक मोठा कांदा उभा कट करून घालायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर कांदा घातल्यानंतर आपल्याला ते वाटण घालायचं आहे. मी मेथीच्या रेसिपी आपल्या चॅनलवर भरपूर अपलोड केलेल्या आहे, नक्की जाऊन पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर वाटण घातल्यानंतर आपल्याला भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहेत. थंडीमध्ये तीळ जास्त प्रमाणात खावे, हाडांसाठी खूप छान असतं तीळ खाल्ल्याने. तर तीळ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मसाले घातल्यानंतर आपल्याला काही पिठं ॲड करायचे आहेत. इथे मी एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, एक छोटी वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी लगेच घालायचं नाही, कारण कांदा घातल्यामुळे पाणी सुटतं. तर आपल्याला थोडंफार लागेल पाणी तरच वापरा. तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर आपल्याला व्यवस्थित असा त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. इथे मी फक्त थोडंसं पाणी वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी वापरा. पाणी घातल्यानंतर आपल्याला छान त्याचा असा गोळा करून घ्यायचा आहे. भन्नाट अशी मेथीची रेसिपी आहे. तीच तीच आपण मेथीची भाजी किंवा पराठे खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी.
तर इथे पाहू शकता छान आपला व्यवस्थित असा गोळा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर थोडंसं आपल्याला हाताला तेल लावायचं, जर हाताला खूप चिटकत असेल तर तेल लावून त्याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित आपला गोळा झालेला आहे आणि आपल्याला छोटासा असा गोळा घ्यायचा आहे हातावर आणि त्याचा छान असा वडा बनवायचा आहे. तर इथे मी तुम्हाला मेथीच्या वड्यांची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी अप्रतिम लागते, एकदा केली तर तुम्ही नेहमीच करताल. अगदी नाश्त्यासाठी झटपट होते, नाश्त्यासाठी खावा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होते ही रेसिपी. मुलांच्या टिफिनसाठी दिली तर मुलंसुद्धा खुश आणि आपणसुद्धा खुश. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला मेथीचे वडे करून दाखवते. अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि छानशी एक कमेंटसुद्धा करा. तर अशाच पद्धतीने इथे मी पाहू शकता तुम्ही छान असे गोल आकाराचे मेथीचे वडे करून घेतलेले आहे. तर आपले मेथीचे वडे झालेले आहेत. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल आपलं गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि मग जे आपण मेथीचे वडे केले होते ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर इथे मी मेथीचे वडे तेलामध्ये सोडते आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला लगेच चमचासुद्धा लावायचा नाही आहे. अगदी तेलात सोडल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला चमचा लावायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा. ते असे छान एका साईडने छान असे क्रिस्पी होतात. दुसऱ्या साईडनी पलटी करून सुद्धा छान आपल्याला क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता छान असे क्रिस्पी तळून झालेले आहे. अगदी भन्नाट ही रेसिपी लागती, एकदा नक्की करा माझ्या पद्धतीने. तर आपण तेलातनं वडे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपल्या दुसरेसुद्धा वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही मेथीच्या ऐवजी कोणतीही पालेभाजी वापरली तरी काही हरकत नाही, तेवढेच टेस्टी होतात हे वडे. तर आपल्याला दुसरेसुद्धा वडे तेलामध्ये सोडून छान व्यवस्थित क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता छान असे क्रिस्पी तळून झालेले आहेत. त्यामध्ये आपण उभा कट केलेला कांदा घातलेला आहे, तो वड्यांमध्ये इतका क्रिस्पी लागतो की सगळेजणच आवडीने खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच ही केले तर नक्की आवडीने खातील. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळे वडे तळून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे पाहू शकता तुम्ही आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. दिसायला खूप छान दिसतात, दिसण्यावरूनच कळत असेल खायलासुद्धा तेवढेच चविष्ट लागतात हे वडे. तर आपली वड्यांची रेसिपी तयार आहे. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.